वळूया पुढील बातमीकडे. मतदान संपताच टोल महागलाय, प्रवाशांच्या खिशाला त्यामुळं कात्री बसणार आहे. नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या सांगण्यानुसार हे नवे दर सोमवारी तीन जून दोन हजार चोवीस पासून लागू होत आहेत. सोमवारपासून देशभरातील सुमारे एक हजार शंभर टोल नाक्यांवर टोल दरामध्ये तीन ते पाच टक्के वाढ होणार आहे. त्यामुळं निवडणूक संपताच टोल दर मात्र वाढलेले आहेत. प्रवाशांच्या वाहनधारकांच्या खिशाला कात्री बसणार आहे. टोल दर वाढल्यामुळं जे वाहनधारक आहेत त्यांच्या खिशाला मात्र कात्री बसणार आहे. तीन ते पाच टक्क्यांनी टोल दरात वाढ होणार आहे. दरम्यान अनेक पक्ष, अनेक वाहनधारक हे टोलच्या दरात वार्षिक वाढीला विरोध करत असतात. त्यामुळे जीवनावश्यक वस्तूंच्या वाहतुकीत खर्च वाढतो आणि प्रवाशांवर याचा बोजा पडतो. अशी अनेक कारणं आहेत. टोल दर कमी व्हावा यासाठी अनेक जण, खास करून विरोधी पक्षनेते हे कायम आंदोलन करत असतात. तसंच सर्वसामान्य जनतेला सुद्धा टोल दर कमी असावा अशी त्यांची मागणी असते. यासाठी याआधी बऱ्याच वेळा आंदोलन सुद्धा झाली आहेत. मात्र आता टोल दरामध्ये तीन ते पाच टक्के वाढ होणार आहे. त्यामुळं वाहनधारकांच्या खिशाला कात्री बसणार आहे. सोमवारपासून या तीन ते पाच टक्के दरवाढीला सुरुवात होईल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्या सोबत जोडलेत. डॅरिल,
जगदीश, आपण पाहिलं तर निवडणुका संपताच आता सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे, कारण आता महामार्गांचा वापर करणाऱ्या प्रवाशांचा आज सोमवार तीन जून पासून अधिकचे पैसे मोजावे लागणार आहेत. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने देशभरातील टोल दरामध्ये सरासरी पाच टक्क्यांची वा-, वाढ करण्याचा निर्णय जो आहे तो घेतला आहे. महामार्ग वापरकर्ता शुल्कातील वार्षिक सुधारणा यापूर्वी एक एप्रिल पासून लागू होणार होती, पण मात्र लोकसभा निवडणुकीमुळे टोल दरवाढ पुढे ढकलण्यात आली आणि आता वार्षिक सुधारणा सरासरी पाच टक्क्यांच्या श्रेणीमध्ये असण्याची शक्यता आहे. जगदीश.
धन्यवाद डॅरिल दिलेल्या या माहितीबद्दल.